सो आम्ही जेव्हा गाण्याचं शूटिंग चालू होतं, तर त्या शूटिंगला पोहोचल्यानंतर सकाळी मला अभ्यंगनी सांगितलं, की हे गाणं आहे. तर साधारण 30 सेकंद हे जिब्रिश गातायत, म्हणजे जिब्रिशच आहे ते.
हो, हो, हो.
तर गाणं ऐकल्यानंतर मी म्हटलं, "अरे खूप मस्त झालं यार, खूप मस्त." आणि तेव्हा अभ्यंग म्हणाला, "तुला लिपसिंग करायचं हे." तर मला टेन्शन आलं.
सो बेसिकली जिबरिश म्हणजे एकदा फक्त सांगतो की आता हे तुम्हाला परत रिपीट करा म्हटल्यानंतर जमणार नाही, बरोबर?
तर ऐक ना, तर मला अभ्यंगनी लिरिक्स दिले.
हं, हं.
म्हणजे चिकी-मिकी पिकासो सगळे लिरिक्स लिरिक्स दिले मला. आणि मी पाठ करतेय, पाठ करतेय, पाठ करतेय. भेंडी होतच नाहीये पाठ माझ्याकडनं. To a point मी अभ्यंगला मी चिडले, म्हटलं त्या चौघींना माझ्यासमोर बोला आता. या तिघी गायिका आणि लिरिसिस्ट आपली. म्हटलं त्यांच्या हातात फोन आहे गाताना, तिने लिहिताना त्याच्यानंतर परत गायली नाहीये. हे सगळं कन्व्हिनियंटली केलंय. तुम्हाला अख्खं गाणं <laughs> लिपसिंग करायला चिकी-मिकी रिकी. आणि मला असं झालं, की यार हे कसं पॉसिबल आहे? पण तो म्हटला करणार, होणार, होणार. आणि आता मला असं वाटतं, की चिकी मिकी रिकी माझ्यापेक्षा कोणी बेटर गाऊ शकणार नाही.